माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. गारुडे नवरा केला बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला बाई गारुडे नवरा केला. अहो गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला बाई गारुडे नवरा केला. पहा गारुडी किती भोळा, पहा गारुडी किती भोळा, नेसला पितांबर पिवळा, नेसला पितांबर पिवळा. खांद्यावर शेला डोही मुकुट, खांद्यावर शेला डोही मुकुट, त्याला तोच आवडला, त्याला तोच आवडला. गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि बाई तो बोलत नाही ना मला, गारुडे नवरा केला आणि बाई तो बोलत नाही ना मला. पहा गारुड्याचा थाट, पहा गारुड्याचा थाट, विटेवरी उभा कडेवरी हात, विटेवरी उभा कडेवरी हात. विश्वाचा तो विश्वनाथ, विश्वाचा तो विश्वनाथ, सुख पाहिले बाळवंटात, सुख पाहिले वाळवंटात. तोच मला आवडला, तोच मला आवडला. गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला. तो बोलत नाही ना मला, तो बोलत नाही ना मला, तो बोलत नाही ना मला आणि मी ग गारुडे नवरा केला. तो बोलत नाही ना मला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि तो काही बोलत नाही ना मला. पहा गारुड्याचा नेम, पहा गारुड्याचा नेम, गळा तुळशीच्या माळा छान, गळा तुळशीच्या माळा छान. कपाळी चंदन टिळा कोरून, कपाळी चंदन टिळा कोरून, बुक्का चले तो लेन, बुक्का चले तो लेन. तोच आवडतो मला, तोच आवडतो मला. बाई मी गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि तो पण बोलत नाही ना मला, बोलत नाही ना मला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि तो मी बोलत नाही ना मला, गारुडे नवरा केला आणि तो बी बोलत नाही ना मला. एका जनार्दनी असा तो गारुडी, एका जनार्दनी असा तो गारुडी, बसला ध्यानी मनी चित्ता अंतरी, बसला ध्यानी मनी चित्ती अंतरी, बसला ध्यानी मनी अंतरी. नाचू लागली ग, नाचू लागला नामाच्या कीर्तनी, नाचू लागला नामाच्या कीर्तनी, नाचू लागला कामाच्या कीर्तनी. तोच आवडला मला, तोच आवडला मला. बाई मी गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला. तो पण बोलत नाही ना मला, तो बोलत नाही ना मला, तो बोलत नाही ना मला. तो गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला. तो बोलत नाही ना मला, तो बोलत नाही ना मला. गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला, गारुडे नवरा केला आणि बाई मी गारुडे नवरा केला. विठ्ठल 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 विठ्ठल.